नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
तहसील कार्यालय गंगाखेड, जिल्हा परभणीतर्फे माहे सप्टेंबर दोन दोन हजार चोवीसचा आनंदाचा शिधा वाटपात दिरंगाई. अखिल भारतीय ग्राहक पंचायत तालुका शाखा गंगाखेड यांच्या वतीने तहसीलदार साहेब गंगाखेड, जिल्हा परभणी यांना माहे सप्टेंबरमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा गौरी गणपती निमित्ताचा आनंदाचा शिधा सर स सर्व सण संपले तरी वाटप झाला नाही, तरी संपूर्ण गंगाखेड तालुक्यात त्वरित वाटप करण्यात यावा असे निवेदनात तहसीलदार साहेबांना देण्यात आले आहे. यात पुरवठा विभागाची हायगाई व ढिसाळपणा दिसून येत आहे. यातच पुरवठा विभागामार्फत प्रत्येक दुकानदारास वीस टक्के किट कमी दिल्या जाणार होत्या, तेव्हा गंगाखेड तालुक्यातील सर्वच रॅशन दुकानदारांनी किट घेऊन वाटप करण्यास नकार दिला, कारण ग्रामीण भागातील प्रत्येक ग्राहक किट घेण्यास येतील व ज्यांना किट नाही मिळाली ते रॅशन दुकानदाराशी हुज्जत घालतील, भांडतील. त्यामुळे रॅशन दुकानदाराने किट घेण्यास असमर्थता दाखवली. माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत आनंदाचा शिधा वाटप नाही झाला तर दोन ऑक्टोंबर गांधी जयंतीपासून लोकशाही पद्धतीने अखिल भारतीय ग्राहक पंचायत आंदोलन उपोषण करील असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सोपानराव टोले, तालुका अध्यक्ष गोपाल मंत्री, सय्यद ताजुद्दीन, उत्तम काळे, गणेश आवंके, सुधाकर चव्हाण, प्रभू राठोड, संजीवन कांबळे, कुलदीप मिंदे, वाघमारे बहिंजी आदी सदस्य उपस्थित होते.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.